नशेत पाहून आरोपीने अक्षयचा काढला काटा, पैशाच्या देवाणघेवाणवरून होता मनात राग. राजस्थान शाळेच्या व्यापारी संकुलातील दगडाने ठेचून केलेले खून प्रकरण. लातूर, दिनांक पंचवीस मार्च. छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेतील व्यापारी संकुलाच्या नवीन सुरू असलेल्या बांधकाम इथे दिनांक चोवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता मृतदेह आढळला होता. हा मृतदेह अक्षय उर्फ आकाश राम तेलंगे, वय वर्ष एकवीस, राहणार गोपाळनगर, लातूर असे होते. तर त्याला मारणारा आरोपी अक्षय उर्फ भुऱ्या गणपती अंकुशे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार कॉयलनगर, लातूर असे आहे. पैशाच्या कारणावरून मयत अक्षय उर्फ आकाश याच्याशी अक्षय उर्फ भुऱ्या याचे भांडण झाले होते. त्याचा राग मनात धरून आरोपीने अक्षय उर्फ आकाश याचा श्री मारवाडी राजस्थान व्यापारी संकुल येथे एकटाच नशेत झोपलेला पाहून डोक्यात दगड घालून खून केल्याचा छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे पोलिसांना कबुली जबाब दिला आहे. खून करून आरोपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे असलेल्या प्रेक्षक गॅलरीत एकटाच बिथरलेल्या अवस्थेत असल्याची संशयित माहिती पोलिसांना लागली होती. पोलिसांनी त्यास ताब्यात घेत विचारपूस केली तेव्हा तो उडवाउडवीचे उत्तरे देत होता. विश्वासात घेत पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे घेऊन जात अधिकची चौकशी केली असता त्याने खून केले असल्याचे कबूल केले आहे. हा तपास खुनाच्या अवघ्या अवघ्या बा चोवीस तासाच्या आत लातूर पोलिसांनी पूर्ण केला असून त्यांचे कौतुक केले जात आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, लातूर अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उप उपविभागीय अधिकारी लातूर शहर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक दिलीप सागर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकेले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार रणजित शिंदे, बालाजी कोतवाड, पद्माकर लहाने, काकासाहेब बोचरे तसेच बीट अंमलदार जाधव, आर एस बेसके, आकाश साबळे तसेच स्थानिक गुन्हे शाखा लातूर पोलीस उपनिरीक्षक घाडगे, पोलीस अंमलदार युवराजगिरी, विनोद चव्हाण, मुन्ना मदने, जमीर शेख, उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे विशेष पथक, पोलीस अंमलदार महेश पारडे, अभिमन्यू सोनटक्के यांनी विशेष कामगिरी करून हा गुन्हा उघडकीस आणला. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पोगलवार, छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे हे करीत आहेत. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.